नमस्कार. ताटाची शोभा वाढवणारी तसेच जिभेची चव वाढवणारी आज आपण अगदी झटपट होणारी सोप्या पद्धतीने बनली जाणारी ही चटणी आज आपण इथे बनवणार आहोत. अगदी ही तुम्ही चटणी भाकरीबरोबर, चपातीबरोबर, अगदी वरण भाताबरोबर जरी घेतली तरी दोन घास जास्तीचे जातील. तर ही अशी महिनाभर टिकणारी सोप्या पद्धतीने तयार केली जाणारी लसणाची चटणी कशी बनवायची ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रथम आपण इथे बेडगी मिरची घेतलेली आहे. ही रंगाला खूप छान असते. तर इथे आपण आता ह्या मिरचीचे बारीक असे तुकडे करून घेणार आहोत. तर त्यातील आपण बिया काढून टाकणार आहोत. तुम्हाला जर बिया ठेवायच्या असतील तर ठेवू शकता. तर इथे मी पूर्णपणे बिया काढून टाकणार आहे. तर असे छोटे छोटे तुकडे करून आपण त्यातील बिया काढून टाकणार आहोत. मी इथे फक्त रंगासाठी म्हणून आपण ह्या बेडगी मिरचीचा वापर करणार आहोत. तर ही तिखटाला कमी असते. तर इथे आपल्याला चटणीला रंग खूप छान छान येण्यासाठी आपण इथे बेडगी मिरचीचा वापर करणार आहोत. तर इथे सर्व आपण बिया बाजूला काढून घेतलेल्या आहेत. तर इथे आपण दोन मोठे चमचे तीळ घेतलेले आहेत. फ्राय पॅनमध्ये आपण छान स्लो गॅसवर भाजून घेणार आहोत. तर अगदी तीळ छान तडतडू लागले की आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. त्याच फ्राय पॅनमध्ये आपण अर्धी वाटी आपण इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं हे छान आपण स्लो गॅसवर भाजून घेणार आहोत. तर लक्षात ठेवा, खोबरं, तीळ आणि लसूण आपण जे काही चटणीसाठी पदार्थ घेणार आहोत ते स्लो गॅसवरच छान भाजून घ्यायचे आहेत. तर इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे आता आपण बेडगी मिरचीचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, ते आपण आता खोबऱ्यामध्ये छान भाजून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि सतत खोबरं आणि मिरचीचे तुकडे ढवळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने सतत आपण परतवून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता खोबऱ्याचा थोडासा रंग बदललेला आहे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर इथे दहा ते बारा आपण लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत सोललेल्या. तर इथे खोबरं, लाल मिरची आणि लसूण छान आपण स्लो गॅसवर भाजून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता खोबऱ्याचा रंग पूर्णपणे बदललेला आहे आणि आता आपण ते एका ताटामध्ये छान थंड करून घेतलेलं आहे. खोबरं, तीळ आणि मिरची छान थंड झाल्यानंतरच मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मिरचीचे छान तुकडे होत आहेत आणि अगदी कुरकुरीत अशी भाजली गेली आहे. तर स्लो गॅसवरच आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे आणि आता पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक करून घेणार आहोत. तर लक्षात ठेवा, खोबरं, लसूण, तीळ आणि मिरची छान थंड झाल्यानंतरच मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे.
लक्षात ठेवा, तीळ आणि खोबरं जर गरम असेल तर तेल सोडू शकतात आणि तेलकट होऊ शकते ही चटणी, म्हणून आपल्याला पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मिक्सरमध्ये छान बारीक करून घेणार आहोत. तर इथे एक चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर मिरची पावडर आवडत नसेल तर तुम्ही नुसत्या मिरचीचा वापर करू शकता. आता इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे आणि आता मिक्सरमध्ये आपण छान ही चटणी बारीक करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान अशी आपली चटणी तयार आहे. तर ही चटणी थोड्या वेळानंतर आपण हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. तर अगदी महिनाभर छान ही टिकली जाते आपली चटणी. तर ही चटणी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, अगदी वरण भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप छान चविष्ट अशी ही चटणी तयार होते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा आजची रेसिपी आवडली असेल. आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.